सोलापूर शहरात रेल्वे लाईन, कोनापुरे चाळ भागातील दोन रुग्णालयांनी पार्किंगमध्ये बेकायदेशीर बांधकाम केले आहे. बेगमपेठ, विजापूर वेस, रविवार पेठ येथील बिल्डर्स मंडळींनी साईड मार्जिन सोडताच उंच इमारती उभ्या केल्या आहेत. पार्किंगची तजवीज न करताच वापर सुरू केला आहे. या इमारतींवर कडक कारवाई करण्याचा निर्णय मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी घेतला. महापालिकेचा नगररचना विभाग आणि कर संकलन विभागाने शहरातील बेकायदेशीर बांधकामे, वापर परवाना नसलेल्या इमारतींचा शोध सुरू केला आहे. या मोहिमेत मंगळवारी आयुक्तांनी सहभाग घेतला. आयुक्तांनी प्रथम आपल्या रेल्वे लाईन येथील घरापासून पाहणीला सुरुवात केली. या भागातील हृदय हॉस्पिटल, शोभा हाईट्स या इमारतीमधील पार्किंगची पुरेशी जागा नसल्याचे निदर्शनास आले. रुग्णांची वाहने रस्त्यावर लागून वाहतुकीची कोंडी होत होती. या भागातील इतर रुग्णालयांमध्ये पार्किंग नसल्याचे निदर्शनास आले. या सर्वांची माहिती घेण्याचे आदेश आयुक्तांनी दिले. आयुक्तांचा ताफा बेगमपेठ, पाच्छा पेठेत पोहोचला. येथील आर के हाईट्स, माशा अल्लाह बिल्डिंगमध्ये साईड मार्जिन सोडलेले नव्हते. या भागात बहुतांश बेकायदेशीर इमारती आढळून आल्या. त्या सर्व सतरा इमारतींची यादी उपायुक्त आशिष लोकरे, नगररचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांनी आयुक्तांना सादर केली. बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणातील सव्वीस इमारतींपैकी बहुतांश इमारती पाच्छापेठ, रविवार पेठ, गुरुवार पेठ, तेलंगी पाच्छापेठ, बेगमपेठ या भागातील आहेत. या इमारती मालकांकडून मूळ कागदपत्रे मागविण्यात आली आहेत. शिवाय प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करण्यात आली. वापर परवाना नसलेल्या इमारतींना आता दरमहा दुप्पट कर आकारणी होणार आहे. ही दंडात्मक रक्कम भरूनच कर आकारणी होईल. त्यामुळे नागरिकांनी तत्काळ कर आकारणी करून घ्यावी. बेकायदेशीर बांधकाम करणारे बिल्डर्स आणि त्यांच्या इमारतींवर दर महिन्याला दोन टक्के दंडात्मक आकारणी होणार आहे. हे सर्वेक्षण महिनाभर चालेल, असे उपायुक्त आशिष लोकरे यांनी म्हणाले. Bureau report, Zam Zam news India.